राम राम.
हा, आवना राहते आवनी सोय.
बाई, राम राम तर गाला थंडी मग येऊ लाई घेत तुम्ही. मी कोण? मन नाव सखाराम. बाई ना मी सखाराम एवढा तुटक परिस्थिती माये काय सांगू तुम्ही. पण या दोन लोकांना मला आवाजी राहणार या नक्की पंढरपूरला जाईल ना. चाल या विठोबानं नाव लिहिणार. पण काय करू, म्हणे काय इच्छा आहे पंढरपूरला जावानी, पण मी डोळ्यानं अंधे आहे. बहिणी डोळ्याने मला देवने असा अन्याय करा, मला रात न दिखत आणि दिन न दिखत नाही. म्हणून मनी इच्छा अपुरी का पंढरपूरला जावाय राहिलं नाही. पण झालं या दोन बाई आणि माणूस आहे या नक्की पंढरपूरला जाईल ना. येत ना मागे मागे जात झालं, येत ना सगळेच पंढरपूरले निघतात. चला मग विठोबानं दर्शन करून घ्यायचं.
तिथे नांदत श्रीहरी हिला पाठवा पंढरी, तिथे नांदत श्रीहरी हिला पाठवा पंढरी, हिला पाठवा पंढरी.
काका बरं आहे काका?
बाई ना फुटक्या डोळ्यात झाला.
ओ मी डोळ्यांना अंधे आहे रे दादा.
बाई ना तुला आज एवढं काही बाईला तुला काही समजत नाही का बाई?
बाई मला ठोकरले दगड लागल्या मायण्या.
अ, ठोकरले दगड, दगडले ठोकरला.
हा दगडले ठोकरला का रे आप्पा?
काय
मी का साखर ना पोतावर पडी गई तू रे.
तुला साखर पोतन बाई बी समजत नाही का झाला तुले?
ओ बाई, ओ बाई, म्हणे ओ बाई, ओ ताई, मला दिसत नाही रे भो.
अ? तुली बाई तुला चदर वदर दाढी लागी दिली का झाला?
अरे मी आंधे ए माल काय दिकी रे.
बाई ना चापल्या तुला कदरी चापली का झाला गो?
तुझी बाई मनी काठी कधी पडली रे.
ए ना फुटक्या तुला काठी जमावता येते का तुला झाला? आंध्या आंध्या हो म्हणा बा.
ओ बापरे, हाय काय उत्तर आहे आप्पा.
बाई ना तुला ठेवण ना बरोबर माहिती झाला.
हो हो मनी काठी दिली अरे माय कधी मी काठी शिवाय चालू शकत नाही.
बाई ना नागपुरे मोठे ए धक्का माझा टाकू झाला.
आहा. हो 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 वाद नका करा हो बाई.
तू आंध्या निरांध्या
हो बाई, चुकाय दे मनावरी जाऊ दे बाई.
फुटकेल ना एवढा माणूस दिसेल ना तुले.
हो हो का रे भो, का रे भो, तुका माणूस ना पोट नाही का झाला?
काय ना तुम्ही आता जागा का चेंज करा झालो, एक ठिकाणी उभा राहणार आहे.
एका ठिकाणी शेत ना.
मग पहिले मी अंड्याचा अंड्याचा आला ना, पण सकाळी राहत चला तुम्ही. हा काबू उभे राहिला आणि मग नवाई ना ते चेक ना तुम्ही बाय पुढे काबू ना माणूस बोलू द्या ना, तो माणूस कसा. हा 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 उन्हा माणूस का हो पंढरपूरले चालला?
हा काय हा गड्या
अरे बापरे, पंढरपूरले जायला
का हो? ऐ, मी काय म्हणत
काय
हो मालबी चालला, हो मालबी चालला. ना तू उभा होता ना रे.
का हो? मी असं म्हणत आंध्याशे पण देख ना कितला शे तू देख ना कितला शे.
ते किराणा मालिक देख ना तिथला आज सर आपली सुरुवात.
हो बाई का मनावर लाईन मारायची
ए पुन्हा चावी राहिली का रे फुटकेल ना.
देत नाही म्हणे.
येऊ येऊ किती देख नाही बुवा काय सावे काय हा
येऊ का? हो हो, एक काम करा, एक काम करा तुम्ही पंढरपूरले चाललात ना, खरंच पाय पाय चाललात का?
हा नाही ट्रॅक्टर लावले आम्ही बाय बाय जाईल ना.
पाय पाय चाललात का?
हा
हो मायना मालवी विठोबा दर्शन करणार रे.
तू तुला लागत नाही.
अरे येडा मी आणले आहे, मी कट काय जातो रे.
त्या ज्या वारकरी लोक आहेत ना त्यांच्या गर्दी मागून जाय झाला तू.
नाही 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 असं नको करू, तुम्ही दोन्ही चला माले.
आम्ही
हा तुमले मी तुम्ही मला पंढरपूरली जातात ना, तुमले मिली जावा फी बी दिसू.
हा फी दिलीशी बाई अहो काय फी देणार आहे भाऊ?
हा
लिहिल्या दाद्या आंध्या तो लिहिल्या
हा
बाय बाय किती गोड आहे बाई.
लिहिल्या.
होय ना, याला काही शेख आणि त्याला दाढी बिडी लागत नाही.
बाई तुम्ही कत आहेत मला तिची नाही पण हा अंदाजे आणली रे म्हणे. बाय ना काय विचारच चालाव.
चाल चाल आमना सगळे चालस का?
हा चाल भाऊ भाऊ चाल.
चाल. अरे
माझ्या काय रे
हा चाल.
ना पाऊस येतो तुला फुटला पाऊस येतो झाला
ए तुले मी म्हणत चालशी कस काय तू?
हा मग मला आयडिया आहे ना.
कशी?
हाव हाव ये ना हाव तरी नाही काठी
हा काय
काय तरी का
तू आता बागी बागी चालतो, मी पुन्हा आठ वार मागे मागे चालतो.
बरोबर चालते ना
हा पण मला ओढतोड करू नको. हा दादा आहे मी आणले आहे पहिले उपटाय जा तू तुला तोंड फुटी जाई.
काय तुला आणले हा तुमचा तू तोंड म्हणा पुटी
पहिले तू धक्का दे तू.
हा मनावर दोन बाबा बरोबर सांगणार बरोबर.
माझे माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे वर सासरी, आहे
मी आहे, मी वरे. चालला रे पुढे रे.
बाई ना दोतरा जो तुना दोतरा नाही इथला कसा मग नवी झाला तू तुले माणूस हात बीत काही दिखत नाही का थरी काठी ग त्याला ना साला.
अरे अभंग मा रमी गुमी अभंग मा.
काय आपण मारून घ्या तू झाला पण तोंडा सत्यानाश करा मागे तू
सरपंच म्हणतोय मी म्हणते म्हणे म्हणे टाकी.
चाले विद्वान ना
म्हण. हा म्हण.
ऐका ठेव.
हा हा
काठी. कोणता म्हणू कोणता म्हणू?
हा तुले पाठी दे म्हण विठ्ठल ना रुक्माई ना
मग विठ्ठल म्हणू का रुक्माईन म्हणू
कोणीच नाही कोण मी म्हण.
का पांडुरंग म्हणू?
अरे तुले पाठी घे म्हण.
हा
कोमा चालला या
नाही रे, सूर लायरा मग.
तू म्हणतो टाक्या वाजलं नाही एक कोमा. भाऊ अजून टाइम नाही होईल तिथं माझा बैल नको उठाडू तिथे बैल बसू दे तिथे आरामशीर.
नाही रे.
हा याला म्हणतात सूर म्हणतात.
हो पाणी आहे का रे?
हा
पाणी
पाणी हाय लवकर तुला विक्स नेलं ना ते सुंगाले
बाई ना मारा ना का तुला तू थंडी मग समोर लायरा आम्हाला.
मग गया मग विना तुला नापुढे बांधू या
आ उठल उठल. हा बाई आम्हाला बोली बोली येडा करा ना मला.
बाई तुले विठ्ठल विठ्ठल.
हा इटल इटल. हे कोणता म्हणू रे?